So hello, what's up guys, presenting Shreyash Bambarkar vlogging. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. So आज आहे 7 तारीख, 7 सप्टेंबर आणि आज आपला बाप्पा येणार आहे. आणि मागे तुम्ही डेकोरेशन बघू शकता. सो आता मी सदरा कुर्ता घातला आहे आणि आता थोड्या वेळाने आपण बाप्पा आणायला जाणार आहे, त्याचा व्लॉग बनवतो. तर इथे सीन कसा झाला आहे, नेटवर्क बिलकुल पण नाही आहे आणि कालचा जो मी येण्याचा व्लॉग बनवला होता तो आलाच नाही आहे. मी ॲक्च्युलीमध्ये टाकणार होतो, पण मी बनवून ठेवला तरी मी टाकला नाही. तर आता हाच पहिला पार्ट, हाच पहिला भाग. सो चला जाऊया गणपती बाप्पाला आणायला. आता बोलता इम्पॉर्टंट गोष्ट राहूनच गेली. तर हे बघा, डेकोरेशन केले का रात्री बघा, मस्त एक नंबर. सो इथे इथे बाप्पा बसणार आपला, इथे बसून बाप्पा बनवायचे आहे आणि बाकी इथे सगळं प्रसादी असणार. आणि सो ही अख्खी रूम असते, सो आम्ही सजवून ठेवतो. हे यावर्षी काहीतरी नवीन केलं आम्ही. सो चला जाऊया. तर हे पान सुपारी आणि मागे ते आपलं कपडा घेतलाय आणि आता निघतोय फटाफट.
माझा फोनच उचलायचा बंद केला.
पार्वतीच्या नंदना मोरया गजानना.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
<laughs>
मूर्ती पण चांगली आहे. सूट झालं मूर्ती पण ना.
ते सांगतो, प्रभावामुळे एकदम मस्त
आता लाईट वगैरे बंद केलेली आहे. आपला बाप्पा एक नंबर दिसतोय. लालबागच्या राजाचं रूप आहे बाप्पाचं, एक नंबर. बघा कसं. ही कंटे वगैरे नव्हते तर कंटे वगैरे घातली, ते समय लावले. आणि हे पूर्ण डेकोरेशन करायला काल रात्री 3:30 वाजले. पूर्ण डेकोरेशन करायला 3:30 वाजलेले आणि मी झोपलेलो थोडं, इथं मानेत पण दुखतं आता, तरी तुमच्यासाठी मित्रांनो व्लॉग करतोय मी. सो बघा, कारण ह्याच्या मागे सगळ्याच माझीच नाही, सगळ्याच युट्यूबरांची मेहनत असते. सपोर्ट करत राहा त्यांना. ओके, गणपती बाप्पाचा पण आशीर्वाद आहे. केले दुसऱ्या दिवशीचा डायरेक्ट व्लॉग शूट, because रात्री माझी मान आहे ना, मी ॲक्च्युअलमध्ये झोपलो होतो. आरतीला पण मी मोजकेच घरामध्ये गेलो, त्यामुळे मी जास्ती व्लॉग नाही बनवले. सो आजचा व्लॉग तुम्ही थोडा समजून घ्या, पण ह्या पुढे सेकंड व्लॉगपासून थोडंही मी काय नाही करणार आहे. जरी दुखलं तरी मी तुमच्यासाठी कॉन्टेंट बनवणार आहे. आरतीचा पण मी व्हिडिओ नाही टाकला, संध्याकाळी ॲक्च्युअलमध्ये काय शूट नाही केलं, बस आलेलो. So sorry for this. So आता बघू पुढचा. Hope you like the vlog, enjoy the vlog. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.